नमस्कार, Sangeeta Recipesमध्ये स्वागत आहे आपले. आज मी बनवत आहे पोह्यांचा चिवडा. त्यासाठी बघा मी इथे 1 किलो पोहे घेतलेत, अर्धा किलोपेक्षाही कमी थोडे मक्काचे पोहे घेतलेत, पाव किलो इथे डाळवं घेतलेलं आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. आणि आता हे पोहे आपण तळून घेणार आहोत. तेल यासाठी कढईमध्ये तेल चांगलं तापू द्यायचं आहे. तेल चांगलं तापलेलं असल्याच्या नंतरच मी ते लगेच पोहे तळायला घेतलेले आहेत. थोडे थोडे करून हे इकडे मी सर्व पोहे तळून घेतलेत. पोहे तळताना बघा तेल आपल्याला खूप कडक तापून घ्यायचे आहे, मग एकदम पोह्यांचा चिवडा हा एकदम कुरकुरीत होतो. आता इथे मग त्यानंतर लगेच मक्काचे पोहे तळून घेत आहे मी. मक्काचे पोहे तळण्यासाठी पण आपल्याला तेल एकदमच कडक तापू द्यायचे आहे. तेल चांगलं तापल्याच्या नंतर हे चांगले कुरकुरीत होतात. त्यानंतर मका पोहे तळल्याच्या नंतर लगेच मी इथे डाळवं तळून घेतलेलं आहे. डाळवं तळल्याच्या नंतर मी लगेच खोबरं तळून घेत आहे. खोबरे आपल्या अंदाजाप्रमाणे घ्यायचे आहे. तुम्हाला जेवढे लागेल तेवढे खोबरे तुम्ही घेऊ शकता. आणि मंद आचेवर तळायचे आहे ते खोबरे एकदम. आणि शेंगदाणे पण तळत आहे मी इथे, शेंगदाणे पण तळून घेतलेले आहेत. शेंगदाणे पण मी इथे पाव किलो टाकलेले आहेत. शेंगदाणे तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता, तुम्हाला जेवढे हवे असेल तेवढे तुम्ही घ्या. इथे मी 1 किलोच्या प्रमाणे 1 किलोचा चिवडा बनवत आहे, त्यामुळे मी त्या अंदाजे घेतलेले आहेत. आता हे सर्व मी तळून घेऊन एकत्र करत आहे, मिक्स केलं सर्व. मिक्स केल्याच्या नंतर आता मी इथे रामबंधू चिवड्याचं एक पाकिट टाकत आहे त्याच्यामध्ये.
आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकत आहे एक चम्मच. एक चम्मच हळद टाकत आहे. त्यानंतर इथे मी कढईमध्ये तेल टाकून थोडीशी मिरची तळायला टाकलेली आहे. इथे मी मिरचीने थोडीशी छान चव येते चिवड्याला. त्यानंतर कढीपत्ता टाकत आहे थोडासा. कढीपत्ता पण मी तळून घेत आहे इथे. त्यानंतर राई टाकत आहे, थोडेसे जिरे, हे मी तळून घेत आहे एका कढईमध्ये. त्यातच थोडीशी लाल मिरची टाकणार आहे, त्याने आपल्या चिवड्याला छान चव येते. त्यात आता थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. हे सर्व टाकून आता आपल्याला पूर्ण चिवडा परत एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर तळलेली कोथिंबीर, मिरची सर्व एकत्र करून घ्यायचे आहे आता आपल्याला. चिवडा एकदम कुरकुरीत बनलेला आहे. एक महिना भर टिकेल असा कुरकुरीत चिवडा इथे बनलेला आहे. तुम्ही असा चिवडा बनवून बघा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.